नमोच्या सातव्या हप्त्या वितरणानंतर लगेचच मंत्रिमंडळ बैठकीत शेतकऱ्यांसाठी चार मोठे निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. संक्षिप्त मंत्रिमंडळ निर्णय पुढीलप्रमाणे. एक. नागरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजना अंतर्गत पहिल्या टप्प्यात हुडकोकडून दोन हजार कोटी रुपयांचे कर्ज घेण्यास मान्यता. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी आठशे बावीस कोटी रुपये, नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या चार मलनिस्सारण प्रकल्पासाठी दोनशे अडुसष्ट कोटी रुपये, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी एकशे सोळा कोटी रुपये कर्ज उभारणी करणार. दोन. अकोला जिल्ह्यातील घोंगा आणि कानडी तालुका मूर्तिजापूर येथील लघु पाटबंधारे प्रकल्प योजनांच्या दुरुस्ती खर्चाची तरतूद करण्यास मान्यता. मूर्तिजापूर तालुक्यातील सिंचन क्षमतेत वाढ होणार. शेतीला पाणी, शेतकऱ्यांना फायदा. तीन. रायगड जिल्ह्यातील मौजे आसुडगाव तालुका पनवेल येथील शासकीय गायरानातील चार हेक्टर जमीन भारत सरकारच्या सबसिडरी इंटेलिजन्स ब्युरो यांना अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता निवासस्थाने, रहिवास क्वार्टर्स बांधण्यासाठी देण्यास मान्यता. आणि चार. शेतकऱ्यांना दिलासा. उपसा जलसिंचन योजनांसाठी वीज दर सवलतीला मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत मुदतवाढ. अतिउच्च दाब, उच्च दाब व लघुदाब उपसा जलसिंचन अशा सर्व प्रकारचा एक हजार सातशे एकोणनव्वद योजनांना वीज दरात सवलतीमुळे शेतकरी सभासदांना लाभ.